शुक्रवार दिनांक 7 february रोजी yawal शहरातील बोरावल गेट भागात आठवडे बाजार हा रद्द करण्यात आला आहे. आठवडे बाजारामध्ये ज्या व्यावसायिकांना आपल्या व्यवसायानिमित्त विविध दुकान थाटायची असतील त्यांनी बोरावल गेट भागात दुकाने थाटू नये अशा सूचना देण्यात आल्या आहे. 7 february शुक्रवार रोजी माता रमाई यांची जयंती आहे व या जयंतीनिमित्त या भागातून मिरवणूक जाणार आहे. तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून बोरावल गेट भागात आठवडे बाजार भरणार नाहीये. शुक्रवार दिनांक 7 february रोजी yawal शहरातील आठवडे बाजार आहे. या आठवडे बाजारानिमित्त दर आठवडे बाजाराला बोरावल गेट भागात विविध व्यावसायिक आपापल्या दुकाना लावतात. मात्र शुक्रवार दिनांक 7 february रोजी माता रमाई यांची जयंती असल्यामुळे या मार्गावरून मिरवणूक काढली जाणार आहे. म्हणून सदर मार्गावरील सर्व व्यावसायिकांनी या भागात दुकान लावू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. ज्या व्यावसायिकांचे या भागात दुकाने होती त्यांनी मुख्य आठवडे बाजारात दुकान लावाव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तेव्हा नागरिकांना देखील आवाहन करण्यात आले आहे की आठवडे बाजार हा शुक्रवार दिनांक 7 february रोजी बोरावल गेट भागात भरणार नाही.